महाराष्ट्राचा बुलंद आवाज माननीय प्राध्यापक श्री laxman hake सर यांचं आत्ताच आरेवाडीच्या बिरोबा बनात दसरा महोत्सवाच्या निमित्तानं आगमन झालेलं आहे आणि आल्या आल्या त्यांनी या ठिकाणी जे खास करून माडग्याळी मेंढींचं प्रदर्शन भरवलेलं आहे त्याला भेट दिलेली आहे आणि त्यांना भेटण्यासाठी सगळे समाजबांधव या ठिकाणी आलेले आहेत. आणि सर देखील एकेकाळी शेळ्या मेंढ्या राखत होते, त्यांचा या संदर्भातला काय अनुभव आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. त्याचबरोबर मेंढपाळांच्या प्रश्नावरती देखील आपण सरांना थोडंसं बोलते करण्याचा प्रयत्न करूया. सर, तुम्ही देखील लहानपणी शेळ्या मेंढ्या राखलेल्या आहेत.
निश्चित राखलेले आहेत. आज आम्ही आरेवाडीमध्ये आलेलो आहोत, arewadi biroba बनामध्ये. खरं तर आरेवाडी म्हणजे माणदेशामधलं आमचं तीर्थक्षेत्र आहे आणि या आरेवाडीच्या बनामध्ये आणि परिसरामध्ये जसा खिलार गाई किंवा खिलार वळू किंवा खिलार बैल याला जसं महत्त्व आहे महाराष्ट्राच्या धर्तीवर, त्याच पद्धतीने आमच्या ह्या माडग्याळी मेंढ्याला किंवा माडग्याळी मेंढीला अतिशय चांगल्या पद्धतीचं महत्त्व आहे. आमचा हा दुष्काळ सदृश प्रदेश आहे आणि या प्रदेशामध्ये या माडग्याळी मेंढीची एक खूप चांगली निपज होते आणि त्याचं एक अतिशय चांगला हा बालिंग आहे ना, हा बालिंग आहे हा. आज आरेवाडीच्या बिरोबाच्या बनामध्ये आज हे प्रदर्शन होते आणि बकऱ्याचं प्रदर्शन होते. आम्ही पशुसंवर्धन खात्याला आता आम्ही आमचे सगळे हे बिरोबा देवाचे पुजारी आणि भक्तगण हे स्वतःच्या लेवलवरती हे प्रदर्शन भरवत आहेत, पण पुढं पशुसंवर्धन खात्याला याचं निपज आणि सगळं संशोधन वगैरे होण्याच्या दृष्टिकोनातून आणि प्रदर्शनाच्या दृष्टिकोनातून पशुसंवर्धन खात्याकडे याचा पाठलाग करू, जी आय मानांकनसाठी पाठलाग करू आणि या ग्रामीण भागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं हा जो माडग्याळी जातीचा बकरा आणि त्याची निपज आणि आता त्याचं प्रदर्शन या सगळ्या गोष्टीतून आज त्यांना मी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि कुठंतरी पहिलं आता हा विदाऊट शिंगाचा हा बालिंगा आहे, पण आम्ही ज्यावेळी लहान होतो त्यावेळी शिंगाचा येडका म्हणतात त्याला, त्याच्या टकरी असायच्या दिवाळीला दसऱ्याला, त्या आता त्या अजूनही आहेत त्या, पण आज हा माडग्याळी जातीचा हा बकरा बघितल्यानंतर बालपण आठवलं बस.
बालपण आठवलं, पण तुम्ही सांगितलं की सर बालपणी ज्यावेळेस मी शेळ्या मेंढ्या राखत होतो त्यावेळेस एकदा बकऱ्यांना पाणी दाखवण्यासाठी गेल्यानंतर तळ्यामध्ये बुडालो होतो, तो जरा
तर हिव हिवऱ्याच्या बनाला खालतं माणदेशाला हे आता आरेवाडीचं तीर्थक्षेत्र आहे. खरं तर दसऱ्याच्या कालावधीमध्ये आम्ही या बिरोबा बनाला कड येडा घेतलेला आहे. म्हणजे अशा अनेक सांस्कृतिक ठेवी आहेत. दसरा म्हणजे गजनृत्य, दसरा म्हणजे ओव्या, दसरा म्हणजे बिरोबाला येणं, दसरा म्हणजे आपल्या मेंढ्या आपल्या खिलार गाई सांभाळणं, ही या माणदेशाची ओळख आहे. या माणदेशाची माती संस्कृती, इथं ओव्या गायल्या जातात, इथं गजनृत्य केलं जातं, म्हणजे ही एक वेगळी संस्कृती आहे. महाराष्ट्राची संस्कृती दाखवायची ज्यावेळी वेळ येते त्यावेळी गजनृत्य दाखवलं जातं, महाराष्ट्राची संस्कृती दाखवायची वेळ येते त्यावेळी ओव्या दाखवल्या जातात. आणि मराठी चित्रपट जो अस्सल मराठी चित्रपट येतो त्या मराठी चित्रपटात एकही धनगरी सुंबरानं म्हटल्याशिवाय तो चित्रपट पूर्ण होत नाही. ही खरी या मातीचा हा गुणधर्म आहे. आणि तिथं आज मी आलोय आणि या माडग्याळी बकऱ्याचं प्रदर्शन या माझ्या बांधवांच्या समोर मला पाहायला मिळतंय.
सरांनी या प्रदर्शनाला भेट दिल्यामुळे संपूर्ण समाज बांधवांच्या मध्ये एक नवचैतन्याची लाट आहे ती उसळलेली आहे. सर्वांच्या चेहऱ्यावरती या ठिकाणी प्रचंड उत्साह आणि आनंद दिसून येतोय. सर, जी I नामांकनाचा तुम्ही विषय या ठिकाणी काढला. जी आय नामांकनासंदर्भात महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये देखील प्रश्न उपस्थित केला, पण हा प्रश्न जो आहे तो सुटला नाही. जाणीवपूर्वक जे धनगर मेंढपाळांचे प्रश्न आहेत त्याकडे दुर्लक्ष केलं जातं.
नाही, आपण निश्चित यात लक्ष घालू. जी आय नामांकन मिळालं तर प्रदर्शन असेल, प्रदर्शनाला बढावा मिळेल शासनाच्या माध्यमातून, याच्यामधून काही बक्षिसं काढली जातील. हा याला ही निपज वाढवण्यासाठी महाराष्ट्र शासनाकडून निधी मिळू शकतो, अनुदान मिळू शकतं आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला एक चांगल्या पद्धतीचं आपला जो शेळीमेंढी फार्म आहे किंवा आपल्या ज्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी शेळीमेंढी महामंडळ आहे त्या महामंडळाकडे पण याचा आपण पाठलाग करू शकतो. बजेट बजेट सँक्शन करून देऊ शकतो.
जगू आबांची एक प्रतिक्रिया घेऊयात. आबा, तुम्ही पहिल्यांदाच दसरा महोत्सवामध्ये हे प्रदर्शन भरवलेलं आहे, काय कारण आहे त्याकडे?
नाही, मला ह्याचा नाद पहिल्यापासूनच आहे. मी बी दहा वर्षे शंभर मेंढी राखल्या. मी इकडं हुनूरला होतो, जवळ्याला होतो, निमजला होतो, वरत डिग्रजकडं होतो, नांगोळ्याला होतो. शंभर मेंढी मी दहा वर्षे राखल्या. तर माझा एकच पहिल्यापासून माझ्याकडे शेळ्या मेंढ्या आहेत. आज माझ्याकडे पाचशे शेळ्या आहेत, पाचशे मेंढ्या आहेत, शंभर शेळ्या आहेत पुणा जिल्ह्यात. तर ही प्रदूषण, ही केरापा, ही सगळी म्हणली मेटकरी बिटकरी ही ही भर भरवा म्हटली इथं आणि इथं सगळ्यात मोठं होईल म्हटल्यानंतर ठीक आहे म्हटलं. ती एक सात आठ दहा जण मेंढका आलतं, भरूया म्हटलं आपण. तर मग कसं करायचं? तर ती काय म्हणली, पंधरा मेंढ्या कोणाच्या उजव्या निघतेल्या त्याला मेंढीला हजार रुपये ठेवायचं.
अरे वा,
ठीक आहे म्हटलं, मी ठेवतो. दोन नंबरच्या बक्षीसला दहा हजार ठेवा, तीन नंबरच्या बक्षीसला पाच हजार ठेवा, बालिंगा कोणाचा उजवा निघेल त्याला अकरा हजार ठेवा, सात हजार ठेवा, पाच हजार ठेवा, कोकऱ्यात कोणाचं चांगलं निघेल त्याला तीन हजार एकवीसशे ठेवा, जुळलेला बालिंग असला मोठा असेल ह्या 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 रेंज मधला त्याला पंधरा हजार, दहा हजार, पाच हजार अशी ही बक्षीस ठेवलेली आहे ते. मग आता आपण हे पहिल्यांदा भरवतोय. तर हाके साहेब बी आले, आम्ही त्यांचा आभार आहे. आणि मोरल्या वर्षी जरूर तुम्हाला आम्ही पहिलं निमंत्रण माझं हाके साहेबाला असेल.
निश्चित शासनाच्या निधी
आता रोहित दादा बी येणार आहे, गोपीचंदलाही सांगितले, तोही येणार आहे.
ठीक आहे, चांगली
तर तुम्ही सगळ्यांनी मिळून आम्हाला साथ द्यावी. मोरल्या वर्षी भूत ना भविष्य
तो ना भविष्य.
असा.
हा असा का हे बाजार होईल. आणि ही करण्याचं उद्देश एकच आहे की आपल्या समाजात ऊर्जा आली पाहिजे.
अरे वा, येस,
आपला दर्या खोऱ्यात, पावसात, इजत वाऱ्यात, कुठे बी दर्या खोऱ्यात आहे समाज. काय त्याला घर आहे का दार आहे का काय आहे, पाल मारून राहायचं आहे.
बरोबर,
तर ही सगळ्यांना तिची ऊर्जा मिळावी ह्या हिशोबाने आपण हे केलेलं आहे.
अतिशय चांगली गोष्ट आहे. हाके सर या ठिकाणी आलेले आहेत. विशेष म्हणजे हाके सरांच्या वरती अहिल्यानगरमध्ये ज्यावेळेस हल्ला झाला होता त्यावेळेस मी बिरुदेवाकडं नवस केलं होतं की आमच्या हाके सरांची देवा तू सुरक्षा कर, आणि बिरुदेवाला नवस केल्यानंतर त्या दिवशी हाके सरांना वाय प्लस दर्जा मिळालेला आहे. आज सकाळी ज्यावेळेस हाके सरांचा मला फोन आला, मी म्हटलं सर नवस फेडण्यासाठी तुम्हाला यावं लागणार आहे. अचानक सर आले आणि आल्या आल्या हा आणि आल्या आल्या अ, ते या पशु प्रदर्शनात आले. हाके सरांच्या बरोबर आपण राहणार आहोत, बिरोबा मंदिरामध्ये ते जाणार आहेत, बिरुदेवाचं दर्शन घेणार आहेत. आणि अ, प्राध्यापक laxman hake सर यांच्या सर्व कार्यक्रमासंदर्भात आणि त्यांच्या राजकीय भूमिका भूमिकेसंदर्भात मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या समोर येणार आहे. धन्यवाद. रनिंग मध्ये राहू दे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.